गद्दारांच्या बाजूने निकाल देणाऱ्या अध्यक्षांचा, एकतर्फी निकाल देणाऱ्या लवादाचा, शिवसेना आमच्या हक्काची. अरे उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, अरे उद्धव साहेब तुम आगे बढ़ो. एकच साहेब, अरे एकच साहेब, शिवसेना आमच्या हक्काची.
आणि बाळासाहेबांनी लावलेलं वटवृक्षाचं आज ह्या गद्दारांनी पाळेमुळे तोडण्याचा प्रयत्न करतात, पण शिवसेना ही फक्त ठाकरेंची आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे. भविष्यामध्ये आम्ही मशाल घेऊन नागरिकांच्या लोकांच्या मध्ये जाऊ आणि ह्यांना यांची जागा नक्की दाखवून दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही आहोत.
आज जो आज जो निकाल दिला त्याबद्दल सुप्रीम कोर्टात जाण्याचा काही विचार आहे का? निकालाविरोधात सुप्रीम कोर्टात जायचं काय भूमिका आहे का?
हे आमचे सर्वस्वी पक्षप्रमुख ठरवतील. इथून पुढची भूमिका सुप्रीम कोर्टात जायचं, कुठे दाद मागायची, पण जनतेच्या न्यायातली दाद ही आमच्या बाजूने असणार याची आम्हाला खात्री आहे. पुढच्या येणाऱ्या काळाच्या निवडणुका ज्या काही असतील त्या आम्ही भरघोस मताने जिंकू, कारण जनतेमध्ये आमच्याप्रती ज्या भावना आहेत त्या आम्हाला चांगल्या कळलेल्या आहेत. गद्दारांच्या बाजूने कधी हा निकाल जाणार नाही. हा मॅनेज केलेला निर्णय आहे. सुप्रीम कोर्टाने ज्याप्रमाणे निर्देश दिले होते त्याप्रमाणे आजचा निकाल आला असता तो आमच्या बाजूने राहिला असता, पण जनता आमच्यासोबत आहे, त्यामुळे आम्हाला फिकीर नाही.
पुढची भूमिका कशा प्रकारची?
मुळामध्ये आम्ही इथनं पुढं जनतेच्या कोर्टात जाणार आहोत. जनता देईल तो निर्णय आम्हाला मान्य असेल. गणन करोना काळामध्ये ज्या पद्धतीने उद्धव साहेबांनी जनतेची सेवा केली अशा पद्धतीने सेवा इथून पुढे आमची शिवसैनिक हे करत राहणार आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये यांना यांची जागा दाखवल्याशिवाय कोणताही शिवसैनिक थांबणार नाहीये.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.